सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय आणि सामुदायिक रेडिओ संघटना, नवी दिल्ली तसेच Green F M ninety point four यांच्या संयुक्त विद्यमाने हमारे बुजुर्ग हमारा अभियान या अभियानाअंतर्गत अटल वयो अभ्युदय योजनेबद्दल जिल्हा स्तरात जनजागृती करण्यासाठी ग्रीन कम्युनिटी रेडिओतर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी new timber area, Sambhaji colony, Sambhaji व्यायाम मंडळ, समाज मंदिर, सांगली येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी साठ ते सत्तर वयोगटातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि विविध योजनांची माहिती देण्यासाठी ग्रीन एफ एमच्या प्रोग्रामिंग हेड मेधा सोनी तसेच आर जे प्रिया आणि आर जे मानसीसुद्धा उपस्थित होत्या. नागरिकांच्या समस्या टोल फ्री नंबर चौदा पाचशे सदुसष्ट या क्रमांकावर संपर्क केल्यानंतर तात्काळ सोडवण्यात येतील, तसेच संवाद साधण्यासाठी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रीन कम्युनिटी रेडिओने परिश्रम घेतले. यावेळी संभाजी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन कोळी, उपाध्यक्ष प्रवीण मुळीक, सुजित लिगाडे, मयूर माने, संकेत पटेल, जिग्नेश पटेल, संतोष मेहता, शिवाजी पाटील, कुणाल मुळीक, सौरभ बनकर, राहुल बांडकर, राजेश पवार, निखिल माळी, संभाजी बेडगे, भीम आर्मी मंडळाचे अध्यक्ष पंकज सावंत, फरदीन चाचा यांच्यासह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हमारा बुजुर्ग हमारा अभियान या अंतर्गत सामाजिक न्याय विभाग, केंद्र शासन यांच्या अंतर्गत वॉर्ड क्रमांक दहा, संभाजी कॉलनी, समाज मंदिर या ठिकाणी संभाजी युथ फाउंडेशन आणि ग्रीन एफ एम यांच्या अंतर्गत या ठिकाणी अभियान राबवण्यात आले. या अभियानांतर्गत या अभियानाच्या ग्रीन एफ एमच्या सोनी मॅडम यांनी वयोवृद्धांच्या ज्या शासनाच्या योजना आहेत ह्या योजनाची माहिती दिली. अटल योजना आहे, त्याच्या योजना येणार आहे आणि त्याविषयी माहिती दिली आणि या योजनेअंतर्गत या भागातील प्रचंड नागरिक उपस्थित होते आणि त्या ती माहिती ऐकून घेतली आणि माहितीचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. या कार्यक्रमाकरता संभाजी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन कोळी, मी स्वतः स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचा प्रदेशाध्यक्ष, त्याचबरोबर प्रवीण कोळी, ज्येष्ठ नागरिक आमच्या प्रदीन चाचा माळी व संभाजी युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भागातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक प्रचंड संख्येने उपस्थित होते.